जेवणासाठी पार्सल घेण्यासाठी मामासोबत दुचाकीवर जात असलेल्या एका 9 वर्षीय भाच्यास भरधाव डंपरने धडक दिल्याने त्याचा जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना आज दिनांक 25 डिसेंबर रोजी सायंकाळी जळगाव शहरातील अजिंठा चौकात घडली आहे. तर सोबत असलेली त्याची बहीण आणि मामा हे किरकोळ जखमी झाले आहेत. दरम्यान या घटनेमुळे जळगाव शहरातील संतप्त नागरिकांनी उभ्या डंपरला पेटवून दिल्याचा धक्कादायक प्रकार देखील घडला आहे. योजस धीरस बराटे असे मयत झालेल्या मुलाचे नाव आहे. योजेस हा मुलगा आपले आई वडील आणि बहीण भक्ती धीरज बराटे वय 13 यांच्या सोबत अयोध्या नगरातील लीला पार्क परिसरामध्ये वास्तव्याला होता. सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास भाची भक्ती आणि भाचा योजस त्याच्यासोबत दुचाकीने कालिका माता चौकातून जात होते. त्यावेळी मागून येणाऱ्या डंपरने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत युजेस बराटे हा चिमुकला जागीच ठार झाला. आता त्याची बहीण भक्ती आणि मामा योगेश बेंडाळे हे त्यात किरकोळ जखमी झाले. या घटनेची माहिती मिळताच अजिंठा चौकात उभा असलेला डंपर संतप्त नागरिकांनी पेटवून दिला आहे. त्यामुळे येथे तणावाचे वातावरण निर्माण झाले.